आपण आपलं काम करत राहणं, कोणी काही म्हणू, या पद्धतीनं गोरमे सरांचं काम सातत्याने चाललेलं असतं. निवडणुकीत त्यांचा उमेदवार माझ्या विरोधात असतो. उन्हाळे सर सुद्धा मागच्या वेळेला माझ्या विरोधात उमेदवार होते आणि गुरमे सर सुद्धा माझ्या विरोधात निवडणुकीपुरता प्रचार करतात. मत कोणाला देतात मला माहित नाही, परंतु आमची मैत्री कायम त्या ठिकाणी असते, आहे, राहणार. आणि मग प्रत्येक कार्यक्रमाला ते मला आवर्जून आठवण देऊन बोलवत असतं. गेल्या वेळेस काही कारणामुळे मला येता आलेलं नव्हतं, ही खंत माझ्या मनामध्ये होती आणि म्हणून मी आवर्जून आज त्यांना म्हणालो होतो की मी आज येतो, तुमच्यासाठी मी कार्यक्रम घेतलेला आहे. म्हणून मी त्यांना 2 वाजताच फोन केला, काय येऊ का? ते म्हणले थोडं थांबा, 100च आले. कारण शिक्षक आमदार म्हणलं की मी वेळेवरती कार्यक्रमाला जाण्याचा माझा प्रयत्न असतो, परंतु त्यांनी थांबा म्हणल्यामुळं मग मध्ये एक उपोषण लागलं होतं, तिकडे गेलो आणि थोडा उशीर लागला. परंतु हरकत नाही, आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, रविवारची हक्काची सुट्टी असताना आलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन सुद्धा करतो. जगताप सर हे सुद्धा गट शिक्षण अधिकारी म्हणून त्यांची पदोन्नती झाली, माझ्या जिल्ह्यातले आहेत, झालेलं आहे, त्यांचं अभिनंदन केलं. त्यांना म्हणलं कुठं पाहिजे, म्हणले जवळ द्या, म्हणून आम्ही त्यांना जळकोट जिल्हा लातूर येथे पदस्थापना दिली आणि अतिशय पोटतिडकीनं तळमळीनं काम करतात. त्यांनी व्यथा ही शिक्षकांची व्यथा मांडली. आज त्यांचा शिक्षक पुन्हा जागा झाला, अधिकारी झालेला असताना सुद्धा, आणि शिक्षकांची व्यथा मांडण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. पण ते आता जुलैमध्ये रिटायर्ड होत असल्यामुळं आणि उद्यापासून आचारसंहिता लागणार असल्यामुळं त्यांनी बोलायचं धाडस केलं, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि जगताप सर, हीच तुमचा जे काही म्हणणं आहे ते गेल्या 4 दिवसापूर्वी मुंबईला माजी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचं राज्यस्तरीय पारितोषिक वितरण मुंबईला झालं आणि त्या व्यासपीठावरती मी होतो. माननीय मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री सुद्धा तिथं होते. तर त्या ठिकाणी मी हेच मांडलं होतं की आम्ही तुमचे सगळं गुणवत्ता द्यायला तयार आहोत, फक्त आमची सगळी कामं काढून टाका, फक्त आम्हाला वर्गातलं काम द्या.
आणि मुख्यमंत्र्यांनी भाषणात उल्लेख सुद्धा केला की जी काही कामं तुमची काही आहेत त्याची मला जाणीव आहे, पण नवीन सारखं राष्ट्रीय काम आहे, तेवढं सोडलं तर बाकी सगळी कामं काढण्याचा आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करू, असं आश्वासन सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणाने जगताप सर काळजी करू नका, तुम्ही रिटायर झाले तरी हे सगळा प्रश्न नक्कीच सुटलेला असेल, ही ग्वाही सुद्धा आमच्या सर्व गुरुजनांना या ठिकाणी देतो. पण हे केल्यानंतर तुम्ही सर्वजण पूर्ण वेळ शाळेत थांबा. विनोदाचा भाग सोडला तर ज्यांना पुरस्कार मिळणार आहे त्यांचं मी अभिनंदन करतो, परंतु आजपासून तुमची जबाबदारी वाढलेली आहे. आता तुम्ही सर्टिफाईड झालेला, एखादा पुरस्कार मिळाला, एखादी कौतुकाची थाप पाठीवरती पडली की माणसाला वाटतं नाही आपण आता चुकलं नाही पाहिजे. आणि म्हणून आता सोमवारी जेव्हा आपण शाळेत जाऊ तेव्हा घंटी वाजण्याच्या अगोदर 15 मिनिटं पहिले आपला पाऊल ग्राउंडवरती पडलेला असेल. नसता उद्याचा एखादा सतर्क विद्यार्थी विचारू शकेल, जाधव सर काल तर तुम्हाला पुरस्कार दिला आणि तुम्ही आमच्या नंतर शाळेत कसे काय येतात? ही सुद्धा जबाबदारी आपल्यावरती आहे. आणि म्हणून अजित कवेकर साहेबांनी जे सांगितलं ते तुम्हाला लक्षात आलं असेल. आमच्या सौदाडेकर म्हणले देशी विदेशी ते बघून आले, काय म्हणायचं तो सौदाडेकर? देशी विदेशी नका ना म्हणू, त्याच्यामुळे तर चाललंय आमचं सगळं. परंतु निश्चितपणानं आज हे सगळं खरं असलं तरी सुद्धा आज जे काही अधिकारी आहेत किंवा आम्ही पुढारी आहोत, मी तर पुढारी नाही, मी तुमच्यातला शिक्षक आहे, पण जी काही मोठी माणसं झाली या सगळ्यांना घडवण्याचं काम कोणी केलं तर ते आमच्या शिक्षकांनी केलेलं आहे. आणि म्हणून शिक्षकावरती एक महत्वाची जबाबदारी आहे. समाज निर्मितीचं काम आपण करतो. आपल्याला काय म्हणलंय, समाजाचा शिल्पकार म्हटलेला आहे. ज्या पद्धतीनं एखादा कुंभार चिखल्याच्या गोळ्याला आकार देऊन एक सुंदर मटकं तयार करतो, त्या पद्धतीनं आता पहिली जेव्हा विद्यार्थी येतो तेव्हा त्याची अवस्था ही चिखलाच्या गोळ्यासारखीच असते. आपण त्याला संस्कार करून समाजातला एक चांगला आदर्श नागरिक करतो, त्याला उच्च शिक्षित करतोय, स्वतःच्या पायावर उभारण्याची ताकद शिक्षणानं आपण त्याच्यामध्ये निर्माण करतो. हे महान कौशल्य कुणाकडे आहे तर ते आमच्या शिक्षकाकडे आहे. आणि म्हणून समाजाचा शिल्पकार ही मोठी उपाधी आपल्याला देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला मला सांगायचं आहे की एखादा डॉक्टर चुकला तर एखादा पेशंट दगावू शकेल, एखादा इंजिनियर चुकला तर कदाचित एखादा पूल कोसळू शकेल, पण एखादा शिक्षक चुकला तर एखाद्या पिढीचं नुकसान होऊ शकतं. म्हणून आपल्याला चुकून चालत नाही आणि ते चुकू नये म्हणून साठी असे पुरस्कार दिले जातात की यांच्यासारखं तुम्ही सुद्धा काम करावं, तुम्ही सुद्धा प्रेरणा घ्यावी आणि पुढच्या वर्षीचा शिक्षक परिषदेचा पुरस्कार मला मिळावा ही भावना तुमच्यामध्ये उत्पन्न व्हावी म्हणून साठी अशा पुरस्काराची नितांत गरज असते आणि ते पुरस्कार आज विविध संघटनेच्या माध्यमातून आपल्या समाजामध्ये दिले जातात, त्याला मला निश्चितपणानं आनंद आहे. आणि म्हणून मला वाटतं की विद्यार्थी हा आपला केंद्रबिंदू आहे, विद्यार्थी आमचं दैवत आहे, विद्यार्थी आहे म्हणून शाळा आहे आणि शाळा आहे म्हणून आम्ही आहोत, ही जाणीव पदोपदी आम्हाला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आम्ही एवढं काम असताना सुद्धा मेहनत घेऊन विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतोय. आज माझी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राज्य सरकारनं राबवलं. कधी नव्हे ते 74 कोटी रुपयाची बक्षीस राज्य सरकारनं त्या ठिकाणी दिलेली आहेत. आज दोन विभागामध्ये बक्षीस होती, जिल्हा परिषद शाळा आणि खाजगी माध्यमाच्या शाळा अशा दोन गटामध्ये ही स्पर्धा घेतली. जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर, विभाग स्तरावर, राज्य स्तरावर ही त्या ठिकाणी स्पर्धा झाली आणि निकोप स्पर्धा होण्याचं काम करा. ऑनलाईन सगळे त्याच्यातले गुण होते आणि त्यामुळे निश्चितपणानं जेव्हा सभा काल पुरस्कार झाला तर मुख्यमंत्री महोदयांना आम्ही मागणी केली की हे पुरस्कार, ही बक्षिसं, ही स्पर्धा फक्त या वर्षीपुरती न राहता दरवर्षी घेतली जावी. कदाचित सरकार बदलेल, मुख्यमंत्री बदलतील, परंतु स्पर्धा मात्र असली पाहिजे आणि ही स्पर्धा त्या ठिकाणी झाली पाहिजे, जेणेकरून शाळा कामाला लागल्या. अनेक शाळांनी साहित्य आणलं, अनेकांनी ग्राउंड निर्माण केलं, अनेकांनी परसबाग निर्माण केली, कोणी रंगरंगोटी केली, भिंती बोलक्या केल्या आणि त्या माध्यमातून स्पर्धेत उतरण्याचं काम त्या ठिकाणी झालं. आता कांदे मॅडमनी मला फाईल आणून दिली की साहेब एवढी मोठी माझी फाईल झाली, एवढे मोठे मी कार्यक्रम घेतले. ठीक आहे, सगळ्यालाच काही बक्षीस मिळेल असं नाही, परंतु शेवटी ही स्पर्धा आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये उतरण्याचं काम आमच्या सर्व शाळांनी केलं आणि विद्यार्थ्यांनी केलं. सगळ्यांचा सहभाग त्याच्यामध्ये होता, पालक होते, विद्यार्थी होते, शिक्षक होते आणि सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी मेहनत घेतली आणि त्याच्यामध्ये क्रमांक आले, शेवटी बक्षीस मिळाली, एक मोठं प्रोत्साहन त्या ठिकाणी मिळालं आणि मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की दरवर्षी ही अशा प्रकारची मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबवलं जाईल आणि निश्चितपणाने त्याचा फायदा सुद्धा आमच्या शाळांना, शिक्षकांना, विद्यार्थ्यांना झालेला आहे. आज शिक्षकांच्या बाबतीमध्ये अनेक महत्वाचे निर्णय घेण्याचं काम आपण केलं. मी आमदार झालो तेव्हा या राज्यातल्या शिक्षकांचं 40,000 रुपयाच्या वरती मेडिकल बिल गेलं तर त्यासाठी आम्हाला पुणे मुंबईला जावं लागत होतं, संचालक कार्यालय मंत्रालयामध्ये आम्हाला जावं लागायचं. आपण त्याच्यामध्ये बदल केला, नवीन निर्णय केला, 2 लाख रुपयापर्यंतचा अधिकार आपण जिल्ह्याच्या शिक्षण अधिकाऱ्याला आणलेला, 3 लाखापर्यंतचा अधिकार आपण शिक्षण उपसंचालक आणण्याचं काम केलेलं होतं. परंतु आता आपण पाहिलं कोरोनासारखी महामारी आली, औषधं मागली, दवाखान्याचा खर्च त्या ठिकाणी आपला मागला आणि म्हणून पुन्हा आम्ही त्याच्यामध्ये बदल केला. आता नवीन निर्णय राज्य सरकारला घ्यायला लावला आणि त्याचा GR सुद्धा झाला 3 लाख रुपयापर्यंतचा अधिकार आता जिल्ह्याच्या शिक्षण अधिकाऱ्याला आणला आणि 5 लाख रुपयापर्यंतचा अधिकार शिक्षण उपसंचालकांना आणण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळं चुकून 10 लाखाचं बिल झालं तर त्याला मुंबईला जायची गरज नाही. 5-5ची 2 बिलं करा, ते इथंच मंजूर होण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी होईल. परंतु 5 लाखाच्या पुढचा आजार माझ्या शिक्षकाला होऊ नये ही पण प्रार्थना मी ईश्वरचरणी त्या ठिकाणी करतो. आणि त्याच्या पुढे जाऊन आपण प्रयत्न करतोय की आपल्याला कॅशलेस ट्रीटमेंट योजना त्या ठिकाणी लागू करावी, जेणेकरून हे बिलं गोळा करणं, सिव्हिलकडे जाणं, पुन्हा ठप्पा मारून घेणं हा सगळा त्रास आपला वाचेल आणि आपल्याला एक स्मार्ट कार्ड दिलं जाईल आणि ते कार्ड सर्टिफाईड हॉस्पिटलमध्ये आपण दाखवलं तर आपल्याला 5 रुपयाचं बिल भरावं लागणार नाही. ही पण योजना आणण्याचा प्रयत्न आमचा शासनाच्या माध्यमातून चालू आहे आणि निश्चितपणाने त्याला यश येईल अशी अपेक्षा मी व्यक्त करतोय. पण त्याच्यामध्ये आपण दुसरा महत्वाचा निर्णय राज्य सरकारकडून करून घेतला. ज्यावेळेस तत्कालीन या आरोग्य खात्याचे मंत्री राजेश टोपे साहेब होते, त्यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केलेला होता आणि महात्मा फुले जनधन आरोग्य योजना जी आहे त्याच्यामध्ये आता आपल्या शिक्षकाचा सुद्धा अंतर्भाव केलेला आहे. त्याच्यामुळं 5 लाख रुपयापर्यंत जी मर्यादा त्याची आहे ते 5 लाख रुपयापर्यंतचे मोफत उपचार आपल्या शिक्षकाला सुद्धा आता जनधन योजनेच्या माध्यमातून मिळणार आहेत. शासनानं जी सर्टिफाईड हॉस्पिटल केलेली आहे त्याच्यामध्ये जाऊन आपण उपचार घेतले तर ह्या बिलं गोळा करायची गरज नाही किंवा भरायची गरज नाही, त्याचाही लाभ आपल्याला मित्रांनो त्या ठिकाणी होतोय. आज आपण वरिष्ठांनी निवड सेवेच्या बाबतीमध्ये सुद्धा नवीन निर्णय घेतला. आपल्याला यादीत नाव घाला म्हणून आपल्याला भेटावं लागायचं, प्रयत्न करावे लागायचे, परंतु आता पारदर्शकता आणण्याचं काम केलं आणि ते जे प्रशिक्षण व्हायचे त्याच्यामध्ये सुद्धा अनेक अडचणी होत्या, परंतु आता आपण ते सगळं ऑनलाईन करण्याचं काम केलं आणि राज्यामध्ये पहिल्यांदा विक्रमी प्रशिक्षण झालं. गेल्या वर्षी पहिल्यांदा जेव्हा हे प्रशिक्षण झालं तेव्हा राज्यातल्या वन स्ट्रोक मध्ये किती तासात ते प्रशिक्षण पूर्ण करायचंय? 50 तासात. कधीही आणि कुठेही जसा वेळ मिळेल तसा आमच्या महिला भगिनींनी तर स्वयंपाक करत करत हे प्रशिक्षण पूर्ण केलं, कारण दिसतच नाही, मोबाईलमध्ये फक्त चेहरा दिसतो, बरोबर आहे का नाही? 50 तासात जमेल तेव्हा प्रशिक्षण केलं आणि पहिल्या स्ट्रोक मध्ये किती लोकांनी प्रशिक्षण केलं? राज्यातल्या 94,000 शिक्षकांचं प्रशिक्षण पहिल्या टप्प्यामध्ये पूर्ण झालं. आता दुसरा टप्पा सुद्धा पूर्ण होत आलेला आहे. त्याच्यामुळे एक महत्वाचा निर्णय, त्याच्यासाठी काही कोटी रुपये लागले या प्लॅटफॉर्म उभारण्यासाठी, परंतु एक चांगली योजना राज्यातल्या सर्व शिक्षकांसाठी, मग ते प्राथमिक असो, जिल्हा परिषदचे असो किंवा खाजगी माध्यमाचे असो, या ज्युनियर पर्यंत ही चांगली योजना आणण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याचाही फायदा आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना त्या ठिकाणी होतोय. आज जुनी पेन्शन योजना मिळावी ही आपल्या सर्वांची जिव्हाळ्याची आणि कुटुंबाशी निगडीत असलेली मागणी आहे. आणि म्हणून आपण पाहिलं गेल्या वेळेस नागपूर अधिवेशनामध्ये सरकारला ठणकावून सांगण्याचं काम केलेलं होतं की आपल्याकडे पैसे नसतील, निधी नसेल तर आम्हा आमदारांचं पेन्शन रद्द करा, परंतु 26-26 वर्ष घाम गाळणाऱ्या माझ्या शिक्षकांना जुनी पेन्शन मिळाली पाहिजे, ही भूमिका तुमच्या वतीने घेण्याचं काम मित्रांनो केलेलं होतं. सातत्याने हा प्रश्न सभागृहात लावून धरला आणि आज कुठंतरी त्याला यश आलं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कालच्या झालेल्या अधिवेशनामध्ये घोषणा केलेली आहे, 1 नोव्हेंबर 5 नंतर जे सेवेत आले त्यांना DCPS ऐवजी नव्या पेन्शन ऐवजी आता सुधारित पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि त्याचा फायदा सुद्धा आमच्या सर्व शिक्षक बांधव भगिनीला होणार आहे. जे 1 नोव्हेंबर 5 पूर्वी लागले, ज्यांची शाळा विनानुदान होती, अंशदान होती, टप्प्यावर अनुदान होती आणि 1 नोव्हेंबर 5 नंतर 100% आली तर त्यांना सुद्धा हा पेन्शन जुनी लागू करावी, ही पण मागणी काल झालेल्या अधिवेशनात केली. तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला असेल, मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये उत्तर उठून दिलं की निश्चित एवढा मोठा निर्णय घेतला तेव्हा आता या 26,000 लोकांना सुद्धा आम्ही वाऱ्यावरती सोडणार नाही, त्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा निर्णय घेतला जाईल हे आश्वासन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे. त्यामुळे त्याचाही प्रश्न निश्चितपणाने मार्गी लागण्याचं काम बांधवांनो नक्की होईल, ही ग्वाही सुद्धा या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी देतोय. त्यामुळे निश्चितपणानं आपणाला माझं सांगणं आहे की शेवटी आपली भूमिका ही विद्यार्थी आणि पालकांशी निगडीत असल्यामुळं आणि आपल्या पुढे विद्यार्थी संख्येचं आव्हान असल्यामुळं सगळ्यात मोठं आव्हान काय झालंय, विद्यार्थी संख्या तेही मराठी शाळेमध्ये टिकवून ठेवणं ही सगळ्यात मोठी अडचण त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळे प्रत्येक शाळेत मी पाऊल ठेवल्यावर माझा पहिला प्रश्न मुख्याध्यापकाला काय असतो, तर गुरुजी संख्या किती आहे. नसतं तुम्ही किती मोठी शाल घातली, किती मोठा हार घातला तरी मला आनंद नाही. तुमच्या शाळेत मुलं असले तर मला आनंद आहे, कारण शाळेत मुले असले तर तुम्ही तिथे राहणार आहात, तुमची नोकरी तिथे राहणार आहे. आणि म्हणून साठी मी सगळीकडे आवाहन करतो, बाबानो टमटम लावा, रिक्षा लावा, पण ती पोरग शाळेमध्ये आणा. पोराला तर सोन्याचा भाव आलेला आहे. म्हणजे एकेकाळी आमच्या पोराला शाळेत घाला म्हणून गुरुजी पालक येत होते उन्हाळ्याचं, आता आपल्याला त्याच्या घरी जावं लागतंय आणि घरी गेल्यावर बी ते काय म्हणतंय, किती देणार आहात सांगा, पोराची टीसी द्यायला. उलट झालं आता, म्हणजे पोरगच भाव करू लागले, पोरग नाही बाप त्याचा. म्हणजे विचित्र अवस्थेमध्ये आमचा गुरुजी अडकलेला आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी संख्या आणणं आणि ते टिकवून ठेवणं हे सुद्धा फार जिकरीचं महत्वाचं काम झालेलं आहे. म्हणून राज्य सरकारकडे मी मागणी लावून धरली की पोराला कुठं जायचं तिथं जाऊ द्या, पण त्यांना आमची टीसी घेऊनच गेलं पाहिजे, त्याला बिगर टीसीचं जावं लागणार नाही. त्याच्यामुळे RTE मध्ये जरी नियम केलेला असेल की टीसीची आवश्यकता नाही, त्यामुळे ते इथं दिसतंय तिथं दिसतंय तिथं दिसतंय आणि पोरगं तर कुठं गेलं कळतच नाही. त्याच्यामुळे टीसी असलीच पाहिजे. एकदा का तो पहिलीमध्ये गेला की त्याचा रजिस्टर दाखला झाल्यानंतर टीसी ही कुठल्याही वर्गात पुढे जात असेल तर ती कंपल्सरी असावी, ही मागणी सुद्धा आपण राज्य सरकारकडे लावून धरलेली आहे आणि निश्चितपणाने त्याचा निर्णय होईल, ही पण ग्वाही या निमित्ताने मी या ठिकाणी देतो. परत एकदा सर्व शिक्षक ज्यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे त्या सर्वांचं परत एकदा मनापासून हार्दिक अभिनंदन मी या ठिकाणी करतो. विशेष सत्कार आमचे विवेक सौताडेकर सर आणि आमच्या कवयित्री अनिता इलमटे मॅडम यांचा या ठिकाणी झाला. मी त्यांचंही आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, त्यांच्या कार्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.